नमस्कार, जय शिवराय, जय भीम. तर सर्वांना माहितीच आहे की आपले युवा प्रशिक्षण योजनेच्या अंतर्गत आपले 5 महिन्याचा जो कार्यकाळ वाढवलेला आहे मुख्यमंत्री साहेबांनी, तर त्यांचं म्हणणं असं झालं होतं, याच्या आधी पण व्हिडिओ भरपूर लोकांनी पाहिले आहे, त्यांचं म्हणणं असं झालेलं होतं की तुम्हाला आम्ही 5 महिन्याचा कार्यकाळ वाढवून देत आहोत, म्हणजे मागले 6 महिने आणि आताचे 5 महिने अशी पकडून पूर्ण 11 महिन्याचा जो कार्यकाळ आहे हा ते वाढवून देत आहे. त्यानंतर त्यांनी ते विधान परिषद जिथे त्यांचं ते झालं मीटिंग विधानसभेमध्ये, तर तिथे त्यांनी असे बोलले की आता आम्ही तुम्हाला हा 5 महिन्याचा कार्यकाळ वाढवून देत आहोत, पण यानंतर कुठल्याही मंत्री महोदयांनी किंवा कुठल्याही आमदारांनी किंवा कुठल्याही प्रकारचे नेत्यांनी आपल्याबद्दल मागणी करायला नको पाहिजे होती. पण त्यांना ही विसर पडली होती की त्यांनी जे ही योजना काढली आणि जेव्हा आपल्याला आश्वासन दिले होते की तुम्ही आम्हाला वोटिंग करा आणि आम्ही तुम्हाला म्हणजे अशा प्रकारची योजनेच्या थ्रू तुम्हाला आम्ही त्याच्यामध्ये सामावून घेऊ, तुम्हाला त्याच्यामध्ये आम्ही जॉब देऊ, प्रशिक्षण देऊ आणि त्यानंतर आम्ही तुम्हाला तिथे रोजगार देऊ, कायमस्वरूपी करू 50%, हे त्यांना विसर पडलं. तर या गोष्टीची विसरभोळीपणा पूर्णपणे संपवून टाकायला आणि चांगल्या प्रकारे त्यांना आठवण करून द्यायला खूप विनम्रतेने जे आपले पवार साहेबांच्या गटातले जे आमदार आहे श्री जयंत पाटिल साहेब यांनी खूप चांगल्या प्रकारे सविस्तरपणे मांडणी केलेली आहे आपल्या मुद्द्याची, की त्यांनी जेव्हा आपल्या प्रशिक्षणार्थीसोबत जे उपोषणामध्ये अवेलेबल आहेत त्या प्रशिक्षणार्थीशी भेट घेतली, त्यांच्याशी बोलणं केलं, तर त्यांनी जेव्हा ते यांनी बोललेले व्हिडिओ सबूत जे आहे की ह्यांनी लोकांनी आपल्याला काय आश्वासन दिले होते की आम्ही तुम्हाला प्रशिक्षण दिल्यानंतर प्रॉपर तरीकेने रोजगार देऊ, 50% लोकांना आम्ही त्याच्यामध्ये सामावून घेऊ, या सर्व ज्या गोष्टी यांनी बोलले आहे या गोष्टीवर त्यांना जेव्हा विश्वास पटला की हो खरी गोष्ट आहे की यांनी असं मुलांना आश्वासन दिल्यानंतर यांनी याच्यामध्ये मुलं याच्यामध्ये जॉईन झाले, फॉर्म भरलेत बा म्हणून त्यांचं सिलेक्शन झालं आणि आता मुलांना असं वाटत आहे की आमची फसवणूक झाली आणि हे नक्कीच आहे की आमची फसवणूक केली आहे या सरकारने. आणि आता 5 महिन्याचं एक चॉकलेट दिलं आहे आम्हाला की 5 महिन्याचा कार्यकाळ वाढवा, त्यांच्याकडनं पुन्हा कामं करून घ्या 5 महिन्यासाठी आणि मग पुन्हा रस्त्यावर नेऊन त्यांना फेकून द्या. पण सरकार आम्हाला असं नको आहे आणि आमचे जे मुद्दे आहे हे खूप चांगल्या प्रकारे विधानभवनामध्ये श्री जयंत पाटिल साहेब जे आमदार साहेब आहेत पवार साहेबाच्या गटाचे, तर यांनी खूप चांगल्या प्रकारे आपली मांडणी केली आहे. खूप लोकांनी व्हिडिओ पाहिला असेल, ज्यांनी नसेल पाहिला त्यांनी पाहून घ्या. आणि आपले जी गोष्टी आहे, आपल्या मनातल्या ज्या भावना आहे ते त्यांना समजल्या तेव्हा जाऊन ते एवढ्या व्यवस्थित प्रकारे ते तिथे सांगू शकलेले आहे. तर नक्की समोरचा व्हिडिओ पहा, कंटिन्यू पहा की साहेब काय बोलले विधानभवनामध्ये, तर नक्की पाहून समजून घ्या.
आपल्या राज्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या नावाने एक योजना सुशिक्षित बेकार तरुणांच्यासाठी काढली. 8,000, 10,000 त्यांना देतो म्हणून सरकारने सांगितलं आणि 10 लाख लोकांना, मुलांना मुलींना काम करायची संधी द्यायचं ठरलेलं. पण सरकारने 1,32,000 का काहीतरी संख्येला 8 आणि 10 हजार रुपये दिले. निवडणूक होण्याच्या आधी ही अतिशय अभिनव योजना काढण्यात आली आणि अध्यक्षमध्ये आता ते उपोषणाला मध्ये धरणं धरून ते आझाद मैदानात बसलेले होते आणि त्यांची मागणी एवढीच होती की आम्हाला आश्वासन काय होतं, माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री, माननीय तत्कालीन मुख्यमंत्री महोदय आणि आत्ताचे मुख्यमंत्री महोदय आणि लोढाजी या तिघांचे त्यांनी बाईट दाखवले मला. त्यामध्ये त्यांचं व्हिडिओ आहेत की आपल्याला ही अभिनव योजना आम्ही लागू केलेली आहे, 11 महिन्याचा कालावधी झाल्यावर तुम्हाला त्या ठिकाणी आम्ही कायम करू. त्यामुळे ती इथं येऊन बसलेले आहेत. मुख्यमंत्री महोदयांनी तर घोषणा केलेली आहे की 5 महिने झाले आहेत, आणखी 6 महिने त्यांना मुदतवाढ देऊ, 11 महिने झाल्यावर आता कुणी मागणी करू नये. पण त्यांचा असा दावा आहे की आम्हाला त्यावेळी आश्वासन निवडणुकीच्या आधी दिलेलं की आम्हाला तुम्ही 11 महिने झाले की तुम्ही कायम आम्ही तुम्हाला करू. तर माझाही विश्वास बसला नाही, असं कोणी आश्वासन देणार नाही. पण त्यांनी मला व्हिडिओ दाखवले की हे बघा आणि तिघांचे व्हिडिओ आहेत. हे फडणवीस साहेबांचे आहेत, एकनाथ शिंदे साहेबांचे आहेत आणि आपल्या लोढा साहेबांचे पण आहेत की हम आपको कायम कर देंगे, आप चिंता मत करो, आप ये बड़ी स्कीम हमने महाराष्ट्र सरकार ने निकाली है. 10 लाख लोकांना रोजगार मिळणार म्हटल्यावर सगळे खुश झाले, आम्ही आम्ही खुश झालो. पण आता ते इथे येऊन दारात बसलेले आहेत. त्यांना असं वाटतं की आपली फसवणूक झाली, आपल्याला मोठं आश्वासन मिळालं, परंतु 1,32,000 मुलं महाराष्ट्रात मुलं मुली आहेत की ज्यांना आता आपण नोकरीला कायम होणार असं वाटत होतं, त्यांनी आहे त्या नोकऱ्या सोडल्या आणि इकडे नोकऱ्या घेतल्या. आज त्यांना निराशा पदरी आली आहे. त्याचाही शासनाने गांभीर्याने विचार करावा. मुख्यमंत्री महोदयांनी मात्र स्पष्ट सांगितलंय, याचा कोणताही विचार करू नका, तुम्ही काही पुढे आग्रह करू नका. पण मला त्यांना भेटल्यावर मला असं वाटलं की थोडंसं त्यांच्या या मागणीकडे लक्ष देण्याची गरज आहे आणि तेही लक्ष आपण द्यावं अशी विनंती करतो आणि मला बोलायची संधी दिली याबद्दल आपले आभार मानतो.